गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथाय नमः. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण माता लक्ष्मीचं पूजन करतो, तिची आपण मनोभावे पूजा करतो. आपल्या घरात सुख समृद्धी भरभराटी नांदो, आपल्या आयुष्यातील जे काही दुःख असेल ते दूर हो, यासाठी आपण हे व्रत करतो. त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची असते. तर ती उत्तर पूजा कराय कशी करायची, तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून देवीला जो काही नैवेद्य असेल तो आपण नैवेद्य ठेवायचा, हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आणि आपल्या उजव्या हातात थोडेसे तांदूळ घेऊन हळद कुंकू थोडंसं टाकून देवीला मनोभावे प्रार्थना करायची की हे देवी माते, जी मी पूजा केली आहे ती तू तूच करून घेतलेली आहे, परंतु माझ्याकडून जे काही अपशब्द किंवा चुकीची पूजा मांडणी झालेली असेल किंवा माझ्याकडून एखादा चुकीचा शब्द निघाला असेल किंवा एखादी सेवा राहिली असेल तर ती क्षमा कर, माझा अपराध पोटात घे आणि माझ्यावर सदैव तुझा आशीर्वाद असू दे, असं म्हणून त्या अक्षदा त्या देवीवरती आपण समर्पित करायच्या आणि आपण हळूहळू पूजा उचलायला सुरुवात करायची. तर सर्वात पहिले आपण तिथले फुलं उचलून घ्यायचे, म्हणजे देवी उचलताना जास्त काही सांडलवण होणार नाही, वस्तू काही इकडे तिकडे पडणार नाही, म्हणून मी सर्वात पहिले फुले उचलून घेतली. गणपतीची मूर्ती, माता महालक्ष्मीची मूर्ती उचलून घेतली आणि कलश मी थोडासा त्याला उजव्या साईडला हलवलेला आहे. बघा ते देवीचं रूप एवढं सुंदर दिसतंय ना की मला ह्यावेळेस का काय माहिती पण मला पूजा अशी उचलावीशीच वाटेना नाही. त्या श्रीफळाला एवढं सुंदर रूप आलेलं त्या डोळ्यांनी, असे देवीचे देवी साक्षात बोलती आहे. कलशामधील जी काही पाच प्रकारची किंवा पाच पाने होती ती पाच ठिकाणी ठेवायची आणि त्या कलशामधलं पाणी आपण झाडाला कोणत्याही आपण ते पाणी टाकून द्यायचं, रस्त्यावरती टाकायचं नाही. आणि जो काय आपला चौरंग असेल, वस्त्र टाकलेले असेल ते आपण तिथे उचलून घ्यायचं आहे. आणि परंतु त्या ठिकाणी लगेच झाडू मारायचं नाही, कारण त्या ठिकाणी जरा वेळासाठी देवीचं वास्तव असतं. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.